jeera aloo बनवण्यासाठीचं साहित्य आपण बघूया. 3 मीडियम साईज उकडलेले बटाटे, जिरे, हळद, मिरीपूड क्रश, त्यानंतर तीळ थोडेसे भाजून घेतलेले, चिली फ्लेक्स, आलं लसणाची पेस्ट, कोथिंबीर, कढीपत्ता, धनाजिरा पावडर, लसूण आणि हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या. इतक्या कमी साहित्यामध्ये अतिशय टेस्टी अशी रेसिपी होणार आहे. सगळ्यात आधी आपण कढईमध्ये तेल टाकून घेणार आहोत. बटाट्याच्या भाजीला तेल हे कमीच लागतं, जास्त नाही टाकायचं. तेल तापलं की त्याच्यात जिरे टाकायचे. जिरे टाकल्यानंतर आपण त्याच्यात लसूण टाकणार आहोत. लसूण टाकल्यावर आलं थोडंसं किंवा आलं लसणाची पेस्ट, कढीपत्ता एवढं टाकायचं. त्यानंतर हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या टाकूया. आता आपण त्याच्यामध्ये हळद टाकूया. त्यानंतर चिरून घेतलेले उकडलेले बटाटे त्याच्यामध्ये टाकायचे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून घेतल्यानंतर आपण त्याच्यावर झाकण ठेवूया. 1 मिनिटासाठी वाफ काढून घेऊया त्याची. आता झाकण काढूया. आता आपण त्याच्यात मीठ टाकूया टेस्टप्रमाणे. त्यानंतर क्रश्ड मिरीपूड थोडीशी टाकायची तुमच्या तिखटाच्या अंदाजाप्रमाणे. चिली फ्लेक्स थोडेसे टाकायचे, धनाजिरा पावडर, आमचूर पावडरसुद्धा तुम्ही टाकू शकता, ऑप्शनल आहे तुम्हाला हवी असल्यास. परत एकदा झाकण ठेवूया आपण. हे मसाले व्यवस्थित ब्लेंड होऊ देत बटाट्याबरोबर. तुम्ही बघू शकता मसाले छानपैकी ब्लेंड झालेले आहेत, कलर छान आला आहे बटाट्याला. आता आपण गार्निशिंगसाठी कोथिंबीर त्याच्यावर टाकून घेऊया. अशी ही जिरा आलूची रेसिपी तयार आहे. करायला अतिशय झटपट आहे, मोजून 10 मिनिटांमध्ये होते आणि लहान मुलांना तर खूप आवडते. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते. व्हिडिओ जर का आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.